लोणंदमध्ये ठोंबरे वस्ती विभागात सद्गुरू श्री बाळूमामा पालखी सोहळा विसावला. लोणंद शहरात ठोंबरे वस्ती विभागामध्ये अकरा मार्च रोजी सायंकाळी श्री क्षेत्र आदमापूर पगा नंबर सोळा श्री बाळूमामा पालखी सोहळा विसावला. यावेळी हबप जालिंदर महाराज धायगुडे यांचं कीर्तन होऊन बाळूमामांची महाआरती संपन्न झाली. दर्शनासाठी लांबच लांब रांगा लागल्या होत्या. ग्रामस्थ, भाविक, महिला, आबालवृद्ध आदींनी महाप्रसादाचा लाभ घेतला आणि कार्यक्रमाची सांगता झाली. Khabar gavakadchi रिपोर्टर दिलीप वाघमारे, लोणंद.
मुक्ता फळाची
जय देव जय देव जय मंगलमूर्ते हो श्री मंगलमूर्ते, दर्शन मात्रे मन कामना पुरते. जय देव जय देव
रत्न खचित परा तुझ गौरी कुमारा, चंदनाची ओटी कुंकुम केसेरा, हिरे भरित मुकुटा शोभा तो भरा, रंजन तेले पुरी चरणी लागडिदा.
जय देव जय देव जय मंगलमूर्ते हो श्री मंगलमूर्ते, दर्शन मात्रे मन कामना पुरते. जय देव जय देव
लंबोबर पीतांबर फणीवर वंदना, सरळ तोंड वक्र तोंड त्रिनयना, दास रामाचा वाट पाहे सदना, संकष्टी पावावे निर्भावे रक्षावे सुरवर वंदना.
जय देव नमस्कार नमस्कार विठ्ठल बिरदा नमः शिवाय.
नम शिवाय नम शिवाय विठ्ठल बिरदेव नम शिवाय.
नमस्कार नमस्कार विठ्ठल बिरदा नमः शिवाय.
नम शिवाय नम शिवाय महालिंगराया नम शिवाय.
नमः शिवाय नमः शिवाय मालिंगराया नमः शिवाय.
नम शिवाय नम शिवाय.
कोणाची असते, कोण बोलविते हरिविन. या जगामध्ये मायेच्या बाजारामध्ये सगळेजण आपण घर माझं, बंगला माझी, गाडी माझी, जमीन माझी, नवे नवे हा सगळा देह माझा आहे, हा हात माझा आहे, हा हात माझा आहे, हे पाय माझे, सगळेजण आपण म्हणतोय.
ज्ञानदेव म्हणे तरलो तरलो. ज्ञानदेव म्हणे तरलो तरलो.
बापा रखुमाई, बापा रखुमाई, बापा रखुमाई, बापा रखुमाई. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव पंढरी.
कल्पतरूपेक्षाही जास्त संतांचं देणे. म्हणून माऊली ज्ञानेश्वर महाराज म्हणतात, माझ्या जीवनाचा उद्धार जो झाला असेल तर ते माझ्या श्रीगुरूंच्यामुळं. माझ्या या भवा नदीतून मी आपली नौका पार केली, ही जर कुणा मला केली असेल तर माझ्या श्री गुरु श्री गुरूंमुळं. अभंगाच्या शेवटच्या चरणामध्ये.
ज्ञानदेव म्हणे.
माझा मेवा, माझा भंडारा, माझी मेंढी माझ्या भक्ताच्या रानात जावी, दारात जावी. त्यासाठी हा श्री शंकराने अवतार घेतला आणि धनगर रूपात देव आपल्या गावात, आपल्या परिसरात आला. त्याचं सर्वांनी सोनं करा. एक दिवसाचा लाभ मिळाला. उद्या सकाळी नऊ वाजता या ठिकाणी आरती होईल. आरती झाल्यानंतर पुढील ठिकाणी हा संतांचा सोहळा जाणार आहे. सर्वांनी प्रसाद घेऊन जायचं. सर्व भाविकांना सूचना. आजचे शेतमालक सात जणांनी आरतीसाठी इथं हजर व्हायचं आहे. शेतमालक आपण.
आमच्या Khabar gavakadchi या चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि आमचे व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.